तुम्हाला तिकीट देतो असं म्हणत आमदारकीची स्वप्न दाखवून अहिल्यानगरच्या congress महिला पदाधिकाऱ्याकडून शरद पवारांच्या नेत्याने लाखो रुपये उकळले आहेत असा आरोप करत rashtrawadi congress sharad pawar पक्षाच्या युवक प्रदेश उपाध्यक्षावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे नक्की हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. विधानसभेत लक्षवेधी लावण्यासाठी पैसे द्यावे लागतात, त्यासाठी काही एजंट्स काम करतात असा आरोप कोणत्याही विरोधकांनी नाही तर सत्तेतील आमदारांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी नीलम गोऱ्हेंवर देखील या प्रकारचे आरोप करण्यात आले होते. यातून राजकारणात अगदी आमदार होण्यासाठी पक्षाचं तिकीट मिळवण्यापासून ते आमदार झाल्यानंतर विधानभवनात आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी लक्षवेधी लावण्यासाठी प्रत्येक वेळेस पैसे द्यावे लागतात असं दिसून येत होतं. आणि आता अशातच यासंबंधी एक तक्रार दाखल करण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारीसाठी Mangal Bhujbal या इच्छुक उमेदवार होत्या. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अहिल्यानगर शहरची जागा राष्ट्रवादी शरद पवारांकडे गेली व राष्ट्रवादीने या जागेसाठी माजी महापौर अभिषेक कळमकर यांची उमेदवारी जाहीर केली होती. पण नाव जरी जाहीर झालं असलं तरी त्यांना तिकीट मिळणार नाही. जागा वाटपात ही जागा काँग्रेसलाच जाणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला rashtrawadi congress पक्षाला फंड द्यावा लागेल. तिकीट निश्चित होण्यासाठी टोकन म्हणून एक लाख रुपये तरी भरावे लागतील असे सांगून बाळराजे पाटील यांनी इच्छुक उमेदवार Mangal Bhujbal यांना एका बँक खात्यावर पैसे पाठवण्यास सांगितले होते. त्यावर विश्वास ठेवून मंगल यांनी टप्प्याटप्प्याने एकूण एक पूर्णांक पाच लाख म्हणजेच दीड लाख रुपये पाठवले, तर दहा लाखांचा व्यवहार कॅशमध्ये झाला होता अशी माहिती आहे. आपल्याला तिकीट मिळेल या आशेने मंगल यांनी पैसे भरले, मात्र अखेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अभिषेक कळमकर यांनाच उमेदवारी दिली गेली. त्यानंतर Mangal Bhujbal यांनी बालराजे पाटील यांना त्यांनी दिलेले पैसे परत मागितले, परंतु त्यांनी ते पैसे देण्यास टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे Mangal Bhujbal यांनी अखेर बारा मार्च रोजी या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. rashtrawadi congress sharad pawar पक्षाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष बालराजे पाटील यांच्यावर कोतवाली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळवून देतो असं सांगत टोकन म्हणून आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. ऑनलाईन दीड लाखांची देवाणघेवाण तर ऑफलाईन दहा लाख रुपये दिल्याचा आरोप Mangal Bhujbal यांनी rashtrawadi congress sharad pawar पक्षाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष बालराजे पाटील यांच्यावर केला आहे.
पैसे देवाणघेवाणाची ऑडिओ क्लिप देखील सोशल मीडियावर व्हायरल झाली असून विधानसभेच्या तिकिटासाठी Balraje Patil यांनी पक्षाला निधी देण्याच्या बहाण्याने ही फसवणूक केल्याचे Mangal Bhujbal यांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे. Mangal Bhujbal यांनी दाखल केलेल्या या केसनंतर आता मागील काही दिवसांपासून होणाऱ्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं बोललं जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.